पी पाणी, पी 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 ना. हात लावू ये. ताण तर लागले पण हात लावला सांगतो तो. काय इकडे बघू, इकडे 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 वरती, इकडे इकडे वरती वरती इकडे बघ ना श्री साई, इकडे बघ, बघ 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 बघ. हा असा. तर आपला साई मित्रांनो, त्याला खाऊन वगैरे झालंय, त्याला पाणी पण दाखवलं आता. त्याला ताण लागलेली, बादली चेंज केली मी. आता साईचं झालं आपलं. आई जाणार आहेत बसायला सावऱ्याला. आमच्या जाऊबाईंची मामाच्या आई ऑफ झाली, तिकडे चालल्यात. तर चालत त्यांच्या आईंच्याकडे बसायला सावऱ्याला. आणि आपली घरातली कामं पण सगळी झालेत ऑलमोस्ट. आणि बेड्यात भाकरी टाकायला तशी बघा दाखवते. आज ना आले, आज आपला इंडक्शनचा बोर्ड रिपेअर केला शेटने, त्याच्यामुळे ना आले. आणि हा बाई अजून पण बघतो. साई ये चल पुढे, ये चल, ये पुढे ये, येतो नाही मग मी जाऊ. आपला साई ये चल, ये ना पुढे ये ये. बघा हाय आपला साई. तर आजचा दिवस चालूच आहे आपला कंटिन्यू, आणि काय होतंय ते मी तुम्हाला दाखवत राहील. कालचा व्लॉग होता तो अजून अपलोड नाही केला, काल तीन तीन फंक्शन अटेंड केलं ते, तर तो व्लॉग एडिट करायचा अजून. तर आत्ता एडिटिंग वगैरे करते ना अपलोडला टाकते. तर चला तोपर्यंत.